नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळीचं फराळ खाऊन तोंड गोड झालं असेल ना, तर आज आपण जरा चटपटीत आणि चटकदार स्नॅक्स बनवूया का? चला तर लगेच सुरुवात करूया, फार काही जास्त वेळ लागणार नाही. तर आधी आपल्याला 2-3 लाल सुक्या मिरच्या ना लो गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे हलक्या गरम करून घ्यायच्या आहे. त्यानंतर 1 चमचे धणे, 1 छोटा चमचा आपण जिरं घेतलं आहे, त्याहून थोडं कमी बडीसोप घेतले आहे आणि 20 ते 25 दाणे आपण काळी मिरीचे घेतले आहे. आणि हे हलकंच भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त लाल करायचं नाही. गॅस बंद करायचा लगेच आणि थंड करून घ्यायचे हे मसाले आणि लगेच मिक्सरमध्ये घालून नाही का याची थोडीशी जाडसर पावडर करून घ्यायची आहे. मुलांना अजून सुट्ट्या आहे दिवाळीच्या आणि ते घरी आहे म्हटल्यावर ना त्यांना असं काहीतरी चटपटीत पाहिजे असतं, तर त्यासाठी आज हा प्लॅन केला. तर आता हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातली आहे आणि मुठभर कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा, म्हणजे चव खूप छान येणार याला. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2-3 लसूण पाकळ्या घालायच्या आणि एक छोटा आल्याचा तुकडासुद्धा तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातला नाही. त्यानंतर आपण मुठभर पुदिन्याची पानं घातली आहे, एक छोटा चमचा जिरं घालायचं, एक छोटा चमचा काळं मीठ घातलं आहे आणि त्याहून कमी थोडंसं पांढरं मीठ म्हणजे आपलं रेग्युलर मीठ घातलं आहे. थोडीशी साखर घालायची आणि 5-6 काळे मिऱ्याचे दाणे घालायचे आणि 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. आता यामध्ये थोडंसं थंड पाणी घालून याची चटणी तयार करून ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला ती नंतर डीप करायला लागणार आहे. तर ही चटणी आपण मस्त बनवून घेतली आहे आणि ही चटणी ना आपण पुढची तयारी करतोय तोपर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे छान ती हिरवीगार राहते. तर मी चटणी बनवून घेतली आहे एवढी, याला थोडीशी पातळसुद्धा तुम्ही करू शकता पाणी ॲडजस्ट करून. आता एक मिक्सिंग बाउल घेतला आहे आपण आणि चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा कप आपण मैदा घातला आहे. मैदा छान चाळून घेऊया आधी. आता तुम्हाला इथे मैदा वापरायचा नसेल ना तर अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा असं प्रमाण घ्यायचं आणि मग ते चाळून घ्यायचं आणि असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे चवीपुरतं, एक छोटा चमचा ओवा घेतला आहे, तो असा छान चुरून घालायचा हातावर आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे कोरड्या पिठातच. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1/8 कप तूप टाकणार आहोत. तर तूप गरम करून घेतलेलं नाही, तसंच आहे, तर ते घातलं आहे आणि ते व्यवस्थित आपण पिठाला लावून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून नाही का आपण थोडंसं हार्ड पीठ मळायचं आहे, म्हणजे घट्ट पीठ मळायचं आहे, खूप जास्त लूज करायचं नाही, कारण आपल्याला याच्या ना पातळ पुऱ्या लाटायच्या आहेत. त्यात पातळ लाटण्यासाठी पीठ थोडंसं घट्ट असलं ना की छान ते पातळ लाटता येतं. मग आता आपला पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी नाही का त्याच्यात तुपाचं मोहन घालणं गरजेचं आहे, त्यासाठी ते स्किप करू नका, ते घालाच. आता हे पीठ भिजवून आपण 5 ते 10 मिनटं ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करते.
तर कढईमध्ये आपण 2-3 चमचे तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्याच्यानंतर एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरं घातलं आहे आणि चिमूटभर हिंग घालायचं. मोहरी आणि जिरं व्यवस्थित फुललं ना की त्याच्यानंतर आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. तेल कमीच घालायचं आहे याच्यामध्ये, आपल्याला तेलाचं प्रमाण जास्त नाही ठेवायचं आहे. आता कांदा थोडासा गुलाबी झाला ना की त्याच्यानंतर एक छोटा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे, ती थोडीशी आपण परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर जे आपण सुका मसाला तयार केला की नाही, तर तो मसाला आपण आपल्या गरजेप्रमाणे, म्हणजे इथे मी एक मोठा चमचा मसाला घातला आहे, तर तुम्ही तुमच्या जेवढं तुम्ही सारण बनवताय तेवढं तुम्ही ते घालायचं आहे. त्यानंतर प्रत्येकी एक छोटा चमचा आपण पावभाजी मसाला आणि चाट मसाला घातला आहे. 2 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहे आणि एक छोटा चमचा लाल तिखट घातली आहे आणि अगदी चिमूटभर आपण हळद घातली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही आपल्याला आणि हे मसाले छान असे परतून घ्यायचे. आता याला आणखीन थोडं चटपटीत करण्यासाठी ना तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. मसाले व्यवस्थित परतून झाले की त्याच्यानंतर 2 मोठे बटाटे मी उकडून घेतले होते, तर ते आपण असे हाताने स्मॅश करून टाकायचे आहे, म्हणजे किसणीवर वगैरे किसायचे नाही, असं हातानेच थोडेसे स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर इथे 100 ते 150 ग्रॅम आपण पनीर घ्यायचं आहे आणि ते सुद्धा त्याच्याबरोबर स्मॅश करून घालायचं आहे, हाताने चुरून घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे मसाल्यासोबत छान. आता या तयार सारणामध्ये ना खूप जास्त मसाले घालायचे नाही आपल्याला, अगदी थोडे थोडेच मसाले घालायचे, तरी पण त्याची चव खूप छान येते. आता इथे आपण फ्रोझन मटरचा वापर करणार आहोत, कारण ते पटकन शिजतात. तर इथे मी एक मूठ भरून फ्रोझन मटर घातले आहे आणि ते सुद्धा त्याच्याबरोबर मिक्स करून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता शेवटी आपला एक ट्विस्ट आहे याच्यामध्ये की जी पुदिना चटणी आपण तयार केली ती एक मोठा चमचा चटणी याच्यामध्ये घालायची आहे. ही चटणी घातल्यामुळे ना एकदम आपलं जे सारण आहे ना ते अतिशय चविष्ट होऊन जातं आणि एकदम चटपटीत होऊन जातं, अगदी तोंडाला पाणी सुटेल तुम्ही खाल तेव्हा. तर एवढं छान तयार झालं आहे. आता हे आपण गार करून घेऊया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे पीठ आपण परत एकदा नाही का छान असं मळून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे ना, तर ते मुरायला ठेवलं होतं आपण, ते छान मुरलं आहे, तर ते छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मळल्यामुळे काय होतं, त्यातलं सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होतं आणि छान ते पीठ लवचिकसुद्धा होतं. आता कोरडं पीठ लावून आपल्याला ते अगदी पातळ पुरी त्याची लाटायची आहे, जशी आपण नाही का करंजीसाठी वगैरे लाटतो ना तशी आपल्याला ती लाटायची आहे आणि आपल्या नेहमीच्या पुरीपेक्षा थोडीशी मोठी लाटायची आहे. आता त्याला कडेने नाही का पाणी लावून घ्यायचं आधी, कारण आपलं सारण बाहेर निघू नये त्यासाठी आपण ते पाणी लावलेलं आहे. आता सारण ठेवायचं आणि ते एका कडेला असं जसं व्हिडिओत दाखवलं आहे तसं ते करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी मध्यभागी न ठेवता थोडंसं कडेला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जी साईडची थोडीशी चपाती उरली आहे ना आपली, तर त्याला असं जसं व्हिडिओत दाखवले ना तसे कट मारून घ्यायचे आणि ते सुद्धा मध्यभागी मारायचे आहे, अगदी शेवटपर्यंत कट करायचा नाही आहे. आणि त्यानंतर असं आपल्याला आता तो रोल करत जायचा आहे. असं छान मस्त रोल करायचा, अतिशय सुंदर दिसतात हे आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागतात. आणि जर सारण तयार केलेलं असेल ना आधीच तर मग पटकन तयार होतात. आता हे व्यवस्थित असा रोल करून घेतला आहे आपण आणि जी कट केलेली बाजू आहे की नाही, ज्याला कट मारले आपण, ती बाजू वर आणायची आहे आपल्याला, त्याप्रमाणे तो रोल गुंडाळायचा आहे. आता कडेला जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते आपण दाबून घ्यायचं असं बोटाने आणि एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. हे बघा किती छान असा रोल तयार झाला आहे. म्हणजे हा एक नाही का नवीन प्रकारचा समोसा आहे, आलू पनीर समोसा. आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा अजून एक तुम्हाला करून दाखवते मी, त्याचप्रमाणे आपण केलेला आहे. तर त्यालासुद्धा कडेने पाणी लावून घेतले आधी मी आणि त्यानंतर हे बघा कडेची जी बाजू आहे ना एक्स्ट्राची असेल ना ती आपण कट करून काढून टाकायची, जास्त मोठी ठेवायची नाही, म्हणजे आपल्या कढईत व्यवस्थित बसतं ते. खूप लांबलचक रोल केला ना तुम्ही तर मग ते कढईत बसत नाही, किंवा मग कढईत जर बसत असेल ना तर तुम्हाला तेल खूप जास्त घालावं लागेल मग त्याच्यासाठी. तर आता इथं आपलं तेल तापलं आहे, तर मीडियम गॅसवर आपल्याला हे समोसे तळायचे आहेत. तर तळतानासुद्धा काय करायचं, अगदी ते मीडियम गॅसवर तळले ना तुम्ही की आतपर्यंत त्याचे जे डबल लेअर आलेले आहे ना त्या शिजतीलसुद्धा आणि कुरकुरीत होतात. मग मस्त असं समोसा खाताना नाही का खुसखुशीत लागतो, अतिशय छान लागतो. असं सर्व बाजूंनी त्याला आलटपलट करत आपल्याला त्याला तळायचं आहे. सोनेरी रंगापेक्षा थोडासा जास्त असा तपकिरी रंग आला ना त्याला की मग काढून घ्यायचं. हे बघा किती सुंदर दिसतंय की नाही. म्हणजे नेहमीचा समोसा आपला त्रिकोणी असतो, आता आपण रोल प्रकारे केला आहे, म्हणजे पटकन मुलांना हातात धरून तो सहज असा खाता येतो. आणि असे सुंदर आणि वेगवेगळे आकार असले ना की मुलंसुद्धा त्याला अट्रॅक्ट होतात आणि खाऊनसुद्धा बघतात. आणि हा डब्यालासुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. तर आमच्या घरी की नाही पुदिना चटणीसोबतच समोसा खाल्ला जातो, तर मी पुदिना चटणी तयार केली आहे. तर तुम्ही इथे नाही का टोमॅटो केचप किंवा चिंचेची चटणी त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आजचा चटपटीत चटकदार युनिक आकाराचा असा आलू पनीर समोसा आवडला असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असा समोसा बनवून तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता, पिकनिकला सुद्धा मुलांना देऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.